हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांनाच. आपली गुड मॉर्निंग झाली आहे, मी आता फ्रेश झाली आहे आणि इकडे आपण चूलही पेटवलेली आहे. पाणी तापवण्यासाठी आम्ही इथे असं चुलीचा वापर करतो. अशी छोटीशी चूल आणलेली आहे आम्ही पत्र्याची आणि त्यावर मग पाणी तापवायसाठी छान उपयोग होतो. आणि थंडीमध्ये जास्त थंडी वाजत असली तर शेकवायचंही काम होतं किंवा एखाद्या वेळेस काही नॉनव्हेज वगैरे बनवायचं असलं तर त्यावेळेला हौशीने आम्ही ह्या चुलीवर मटण वगैरे असलं की त्यावेळेला बनवतो. असं काहीसं आपलं सकाळचं रुटीन आहे. दूधही आलेलं आहे, दूध आता तापवून ठेवले मी. काल सकाळी त्यांनी आणून दिलेलं होतं भरपूर दूध, पण मग आपण रात्री मांडा आणि दूध हे केलं त्याच्यामुळे संपलेलं. आता परत दूध आणलं दीड लिटर आणि आता फ्रेशमध्ये तापवून ठेवलं आहे. आता आपण बाहेर जाऊया, सर्व साफसफाई करून घेऊया आता बाहेरची. इकडे चुलही चालेल, चुलीमध्ये थोडंसं लाकडं वगैरे टाकून दिले, तोपर्यंत मी आता बाहेरचं आवरून येते. आज पूर्वा दीदीची थोडी लेट आहे शाळा, कारण शनिवारी थोडी लेट असते तिची. आता ती साडेबाराला स्कूल आहे आणि त्या अगोदर क्लास राहील. शनिवारी तर दोघांचा टायमिंग शाळेचा चेंज असतो, त्याची सकाळची शिफ्ट असते आणि हिची दुपारची असते, त्याच्यामुळे ती आज रिलॅक्स आहे. ती एक कॅमेरामॅनचं काम करते. आता आपण बाहेर झाडझूड करून येऊ आणि रांगोळी काढून घेऊ, तोपर्यंत ती आंघोळ वगैरे करून फ्रेश होईल. मग तिला नंतर मंदिरातही जायचं आहे. आपलं जर आवरलं तर आपणही जाऊ तिच्याबरोबर. आज थोडं रिलॅक्स आहे तर मंदिरात सकाळची वेळ ती असली सोबत म्हणजे थोडीशी मदतही होते, त्याच्यामुळे मग थोडं रिलॅक्स असतं. तर बघू आपण, जर माझंही आवरलं तर मंदिरात जाऊया आपण. गेटला असं लॉक लावलेलं आहे, कारण गाड्या असतात आतमध्ये लावलेल्या सेफ्टीसाठी. बाहेर झाडून पाणी मारून झालंय, आता पेपर आलाय तर मिस्टरांना पेपर देऊन येते. त्यांची दिवसाची सुरुवात पेपर विना एकदम अधुरी राहते, तर आता त्यांना पेपर देऊन आणि चहा बनवून देते. मग ते चहा पितील तोपर्यंत आपण रांगोळी वगैरे काढून येऊ बाहेर. काय विशेष आहे आज पेपरमध्ये बघू आपण आता दुपारच्या वेळेमध्ये. सात बारा दोन हजार चोवीस लोकमत.
डेली आपली अशी छोटीशी रांगोळी असते अंगणामध्ये, त्याच्यावर असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं. कधी पण रांगोळी काढली तर त्यावर असं हळदी कुंकू व्हायचं असतं. आपली छोटीशी रांगोळी कंप्लीट झालेली. आता आपण देवपूजेसाठी फुलं वगैरे घेऊन जाऊ. आपल्या इथल्याच झाडांची फुलं घेतो आपण रोजच. हे बघ, इथे पण छान झेंडूचं झाड आलेलं आहे, त्याचे आता फ्रेश फ्रेश फुलं आलेले, ते तोडते मी आता. रोज भरपूर फुलं येतात बरं का या झाडात, मस्त एकदम. आता तिकडचे घे थोडेसे, वरती जावं लागेल. पाणी मारले, मस्त स्वच्छ धुवून निघाले. हे अजून छान ग्रीन ग्रीन दिसतात. आणि बघ, याला पण मस्त आले ना फुलं. असं खालून दिसतं ना, दिसतं. शेवंती, शेवंतीचे फुलं. आणि मागच्या साईडला याच्यामध्येच पिवळ्या कलरचे शेवंती. हे बघ, इथं तुळस आहे, कोरफड आहे आणि मुलांनी कांदे लावलेले. आपली तुळसी मैया. छान रांगोळी, अंगणोटे आणि फुलं देवपूजेसाठी. आता चला घरामध्ये बाकीचे कामं पडलेले. देवपूजा करून घेतली आहे. छान आपण बाहेरनं फुलं आणले, ते फ्रेश फ्रेश ते देवाला अर्पण केले आणि धूप दीप अशी यथासांग मस्त अशी आपली देवपूजा झाली. मनोभावे देवाला प्रार्थना करू की आजचा दिवस सर्वांनाच खूप सुख, समाधान, समृद्धी, आरोग्याचा जाऊ, हीच आपण बाप्पाचरणी प्रार्थना करूया आणि दिवसाला सुरुवात करूया. आता चहा प्यायचा आहे, पण मॅडम आल्या वाटतं. आता आपण चहा प्यायचं थांबून घेऊ आणि त्यांचं पुरं करू आधी. आता मग चहा दोन मिनिटात झाकून ठेवते आणि दूध नेऊ आपण. आता काढूनच ठेवलेलं होतं तिच्यासाठी, पण ती अजून काही दिसत नव्हती. डोळ्यावर सूर्यप्रकाश येतो आहे, थांबा. ए अगं थांब ना, तुझ्या प्लेटमध्ये देते ना आता. पहा तिला तोंड घालते का, तिला लईच जास्तच त्रास देणं लावला.
एक तर तिकडे सूर्यप्रकाश येतो डोळ्यांवर, तो त्रास होतोय आणि हिचं वेगळंच आहे काहीतरी. आता तेच करते. घ्या. तेच म्हटलं आज कशा लेट झाल्या. आपल्या अगोदर तिचं पहिले करायचं, नाही तर ती म्याव म्याव करून आपल्याला चहा पिऊ दिला नसता. आता तिला एकदा दिलंय, आता आपण निवांत चहा पिऊ शकतो. पूजा झाली, पूर्वा दिदी मंदिरात गेली, मणिमाऊलाही दूध दिलंय पहिले, तिचं अगोदर करून दिलंय आणि आता मी ही चहा पिते. मिस्टरांचा चहा झालाय. तसं तर बरेच जण म्हणतील की चहा नाही प्यायला पाहिजे, पण आता सवयीचा परिणाम, चहाशिवाय सकाळ होतच नाही. तर छान छान मस्त मलाईदार चहा पिऊया आपण. इकडे मणिमाऊ दूध पिते आणि आपण चहा प्यायचा. मणिमाऊ हुशार आहे आपल्यापेक्षा, दूध पिते ती आणि आपण चहा पितो. लागली प्लेट वाजायला. आता बऱ्याचदा काय करते ती, आता पूर्ण पिऊन घेईल आणि प्लेट ढकलून जाते, जशी एकदम हायफाय काम आहे एकदम. अगदी दोन मिनिटं सुद्धा लागत नाही ते तिला तेवढं प्लेटभर दूध संपवायला. एकदम पटपट पटपट एकदम फास्टमध्ये पिऊन मोकळी. आता भरलंय, आता वाटलं असं जाईल एक चक्कर मारून येईल, मग परत नंतर थोडा वेळाने परत म्याव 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 म्याव. ही मणिमाऊ काय आम्ही अशी प्रॉपर पाळलेली नाहीये, पण ती प्रेमाखातर आम्ही तिला दूध देतो, जीव लावतो, तर येते ती एक बरोबर वेळेवेळेला, दिवसातून तीन चार वेळेला. मग तिला दूध वगैरे ठेवायचं. आम्हाला तिचा लळा लागलेला आहे. अशी प्रॉपर काय आमचीच आहे माऊ असं काही नाही, पण ती आमचीच आहे असंच समजायचं. आज प्लेट फेकली नाही का?
दोन तीन फूट.
का हो मॅडम? नाही तर पिऊन घेतलं की लगेच प्लेट डायरेक्ट खाली ढकलून मोकळी. टायगर. बाहेर मणिमाऊला दूध दिलंय, आपणही चहा पिलाय. आता माझ्या मणिमाऊला दूध मांडा खायचा आहे. आता गरम गरम दूध मांडा आणि त्याच्यावर तूप टाकलंय. तिला आता क्लासला जायचं आहे, तर ती बोलली मग चहा बिस्किट वगैरे खाण्यापेक्षा मी दूध मांडाच खाते मम्मी, तिला आवडतो. काल आणलेला होता मिस्टरांनी. हे बघा माझी मणिमाऊ. मणिमाऊ अभ्यास करत होती, मंदिरातही जाऊन आली. तिची सध्या धावपळच आहे. दूध मांडा.
बाबांची आता स्पंजिंग चालू आहे. बघा बाबा आता थोडेसे मुवमेंट करायला लागले, थोडे उठून बसले, पुसून काढताय त्यांना. तर आता असे हळूहळू हळू बरोबर त्यांची मुवमेंट आता थोडी वाढत जाईल. आता उठून बसले, नंतर थोडेसे पाय खाली करतील, मग हळूहळू नंतर वॉकरवर चालू आपण त्यांना. बरं वाटतंय का? काही त्रास नाही वाटत आहे ना उठून बसले तर? मग असंच आता हळूहळू थोडे उठून बसा, म्हणजे मग तुमचाही त्रास कमी होईल. बाहेर जे सी बीचा आवाज येतोय. शेजारी घराचं रिन्युएशन चालू आहे ना, तर तिथे सोस खड्ड्याचं काम करताय, जे सी बी आलेला आहे. त्यांना असं जागेवरच पुसून आणि कपडे चेंज करून घ्यायचे राहता, म्हणजे मग स्वच्छता राहते, त्यांना इरिटेड होत नाही आणि मग वास वगैरे येत नाही, स्वच्छ राहतं मग सर्वीकडे, पेशंटही फ्रेश राहतं त्याच्यामुळे.
आता हा, काय
पाठीला काही जखमा वगैरे नाही ना का बाक्का?
नाही.
नाही ना? हा, कायमची स्व स्वच्छता चालू आहे त्याच्यामुळे काय.
त्यांनी काल नाही घातलं म्हणा, तेवढं मला कपड्यातच पाठवा म्हणून.
हम्म.
हे नाही नाही, हे बाई, पाठीवर थोडं चोळले त्या.
चोळा चोळा.
हो, माझ्या हातावर टाक.
हा सर इकडे पावडर लावलेली राहील म्हणजे कोरडी त्वचा राहते ना, वास व्यवस्थित येतो.
झाले बा, आता बसायला लागले म्हणलं दोन चार दिवस चालायला लागणार आता.
ते पायाचं काढलं ना त्यांना बरंचसं इझी होईल.
हा, ते पायामुळे थोडं अडकेल.
हम्म, त्याच्यामुळे जास्त अडकले खरं ते, मग ते जड जड पाय होतो, मग जसं त्यांना ते एकदमच हे होत राहतं ना. काही नाही, आता सोमवारी बोलवलेलं आहे, मग पायाचं ते प्लॅस्टर केलेलं आहे तेही काढून घेतील, मग त्यांना थोडंसं मोकळं मोकळं वाटेल बरोबर.
हे बा पैसे पैसे बा पैसे.
ते पैसे बा, पैसे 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 बघा बाबांकडे पैसे बघा.
पैसे दाखव, पैसे दाखव.
कुठे चालले पैसे घेऊन जायचं कुठे? पहिले असे पैसे खिशात पडले का तुरु तुरु जाऊन गोळ्या औषधं घेऊन येऊन काही खायचं असेल घेऊन भारी मजा यायची त्यांना.
आता आता हे पैसे खिशात घातले, कुठं जाणार तुम्ही? टाका खिशामध्ये.
<laughs> राहू द्या राहू द्या राहू द्या अक्का,
हा.
पैशात खेळणारा माणूस आहे, पण मग आता काय करणार आहे, आलंय दुखणं मागे. चला जे असेल त्याच्यामध्ये आनंदी आनंदामध्ये चालू द्यायचं.
आता चहा प्यायचा आहे बाबांना, तर त्यांना असं कब्बशीने नाही पिता येत, तर मग ग्लासमध्ये थंड करून दिला काही रुमालामध्ये, मग ते त्यांच्या हाताने पिता. मग असं थोडासा खालीवरती करून थोडासा थंड करून दिला का. चहामध्ये साखर काहीच नाहीये, पण तरी पण आम्हाला चहा खूप आवडतो, त्याच्यामुळे मग <laughs> चहा खूप आवडतो. चहाला विचारलं तर नाही म्हणतच नाही. साखर बंद केलेली डॉक्टरनी, पूर्ण काळजी घ्यायला लावलेली, साखर अजिबातच नाही गेली पाहिजे, कारण त्यांना शुगरचा त्रास आहे. आता असं थंड करून घेऊ पूर्ण दुधाचा आणि फक्त चहा पावडर टाकून असा चहा बनवलेला राहतो त्यांच्यासाठी. आणि असा थोडा कोमट करून दिला की मग त्याला असं रुमाल लावून दिल्यावर ते त्यांच्या हाताने पिऊन घेता.
वर करू का थोडं?
नाही वरती करायचं थोडं जमतं ना, हळूहळू प्या, हळू प्या. सर्वांचा चहा नाश्ता झालेला आहे. आता इथे भाजी कापून ठेवलेली, टोमॅटो चटणी करायचा विचार आहे आज. तर कांदा आणि टोमॅटो कट करून ठेवलेला आहे. आता पीठ भिजवायचं आहे, पण आता बाबांना ॲपल कट करून देऊ, मग त्यांना तिथे प्लेटमध्ये करून दिल्यावर ते हाताने खाता. मग घड्याळात वाजले आहे बारा वाजून पाच मिनटं झालेले. पूर्वा दिदी चालली आता स्कूलला,
तर दादू यायचं का?
तुम्ही लगेच रिटर्न येत आहे का?
तिचे पप्पा सोडवत आहे तिला. दादू चाललाय आता सोडायला. आणि इकडे बाबांचं जेवण झालं एवढ्यातच, आता गोळ्या द्यायच्या आहे त्यांना. असं काहीसं रुटीन चालू आहे आपलं. बाय बाय दिदू.
तुमचं भारी चालू आहे भाऊ.
हां मग भारी भारी एकदम, खूपच भारी.
पैसा पैसा है.
येते सोस सोसखड्डा.
Bye bye.
सब गार्डन खराब हो गया.
हा ना, गार्डन खराब झालं आमचं. झाडं वगैरे लावलेले होते शेजारी, सोसखड्डा बनला. आता त्या साईडचे बरेचसे रोपांवर माती आलेली आहे, बघू आता. तू कशाला चाललाय रे फिरायला?
Bye.
Bye bye. प्रतीक आणि त्याचे पप्पा चालले लग्नाला, त्यांच्या फ्रेंडच्या बहिणीचं लग्न आहे. काही लुक दाखवत आहे का?
तुला नाही नेणार, तू घरी लक्ष दे, आम्ही जाऊन येतो.
हां हां, Okay okay.
पूर्वा पण शाळेत गेली.
हो हो, दादूची स्कूल झाली सकाळ सकाळी.
हे सर सर दाखवा, सरांची चप्पल बिप्पल दाखवा.
हो थांबा हो, तुमचे चप्पल वगैरे लुक बघू द्या ना मला.
बस सर थांबा,
हे बघा, छान छान मस्त तयारी केली दादानी.
तुम्ही जेवण करून घ्या.
हो आता जेवते ना. झालं आजीबाबांचं जेवण झालंय. पूर्वा दीदी स्कूलला गेली, तिचा टिफिन गेलेला आहे. आता हे दोघं तिकडे लग्नात जेवून येतील. आता मी जेवण करते, कामही आवरत आलेले आहे. Bye bye. आता आपण देवपूजा करून घेऊ छान छान अशी.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. आज चंपाषष्ठी आहे, आपल्याला मंदिरात जायचं आहे. अगोदर आपण आता कार्तिकेश्वर मंदिरात जाणार आहे आणि मग नंतर खंडेराव महाराजांच्या मंदिरातही जाणार आहे. तर घरी देवपूजा करून घेऊ अगोदर आपण आता. चला जाऊया फिरायला. डोंगरावर ऊन आलेलं आहे, तर उन्हामुळे अजूनच डोंगर असा प्रकाशमय दिसतोय छान छान एकदम. प्राचीन श्री कार्तिकेश्वर महादेव मंदिर चांदवड.
मस्त ति- तिथं जायचं आणि हे नाव घ्यायचं. बाई माझी सोनं चप्पल पडली का काय? ओम नमः शिवाय. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया. दिवा कुठे भेटला होता?
माझी
बरं, मग ये बाय. त्या तुळशी हा त्या झाडाखाली दिवा चालू आहे ना, तिथे चार पाच अगरबत्ती लावून.
तिथंच लावायचं आहे ना.
हा. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. शनी महाराज की जय हो.
दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबर.
मी ही काय करीत पण.
दुःख भंजन मारुती नंदन सुमिरो मेरी पुकार पवन सुत. पाच मिनिटात कंटिन्यू.
अहो आता वेळ पण झाला.
सहा.
आता आम्ही खंडेराव मंदिरामध्ये चाललो आहे. कार्तिकेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं आणि आता इकडे दर्शन घ्यायचंय आपल्याला खंडेरावांचं. बघूया किती गर्दी आहे आणि कशी सजावट केलेली आहे. सर्व तुम्हाला शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. भरपूर गर्दी आहे आणि प्रसादही चालू आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. चंपाषष्ठीचा आपल्या छान छान खंडेराव महाराजांचं दर्शन झालेलं आहे.
हर हर महादेव चिंतन मोरया देवगिरी जेजुरा निळा घोडा पाय में तोडा अंगावर शाल सदेवला मासा सुंदरी देव.
खंडराव महाराज की जय, खंडराव महाराज की जय, खंडराव महाराज की जय, खंडराव महाराज की जय, खंडराव महाराज की जय.
जय.
हा.
बोल खंडराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतन मोरया देवगिरी जेजुरा निळा घोडा पाय में तोडा अंगावर शाल सदेवलाल मासा सुंदरी देव वाळी नाना परी. बोल खंडराव महाराज की जय.
बस आता एवढं बारीक जळलं ना. हे बी काढून टाक. बस होईल, बस होईल एवढं. आता उठतील सगळे. आता अकरा वाजले आहे. आपण आता वॉकिंग करून आणि शेकोटी शेकून आणि आता घरी आलेलो आहे. दिवसभराचं सर्व रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.